Week is a long time in politics असं म्हणतात. म्हणजे राजकारणात एक आठवडा देखील खूप मोठा काळ असतो. आठवडाभरात राजकारणाची संपूर्ण दिशा बदलू शकते असा याचा अर्थ. गेल्या आठवडाभरात सध्याच्या लोकसभेच्या प्रचाराची दिशा देखील अशीच काहीशी बदलल्याची दिसतीये. गेल्या आठवड्यात चर्चा सुरू होती ती म्हणजे संविधान बदलायची. भाजपनं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अबकी बार चारसो पारचा नारा दिलाय. मग चारसो पार कशासाठी, तर संविधान बदलण्यासाठी असा प्रचार विरोधकांकडून सुरू केलाय. यामध्ये भाजपच्या नेत्यांनी संविधान बदलण्याची वक्तव्य करून विरोधकांना भाजपला लक्ष्य करण्यासाठी दारुगोळा उपलब्ध करून दिलाय. यामुळे भाजप बॅकफुटवर फेकला गेल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर प्रत्येक सभेत भाजप नेते आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान बदलण्याच्या वक्तव्यावरून पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यावर भर देत होते. काही करता संविधान बदलाचा मुद्दा भाजपचा पिछा सोडत नाहीये असं वाटत होतं. आता कट टू एकवीस एप्रिल. पंतप्रधान मोदी राजस्थानच्या बांसवाडामध्ये प्रचार सभेला संबोधित करत होते. त्यावेळी त्यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या दोन हजार सहा सालातील एका वक्तव्याचा आधार घेऊन आणि त्याला राहुल गांधी यांच्या तेलंगणातील सहा एप्रिलच्या सभेतील संपत्तीचं पुनर्वितरण याबाबतच्या वक्तव्याशी जोडून काँग्रेस तुमची संपत्ती काढून घेऊन त्यांना जास्त मुले आहेत अशा लोकांना वाटून टाकण्याची भाषा करतीये असं वक्तव्य केलं होतं. देशाच्या संसाधनांवर पहिला अधिकार मुस्लिमांचा आहे अशी काँग्रेसची भूमिका आहे असा आरोप देखील पंतप्रधान मोदींनी केला होता. आणि तेव्हापासूनच प्रचाराचा पूर्ण नरेटिव्ह बदलल्याचं दिसून येत आहे. मागील दोन आठवड्यात नक्की काय झालंय? पंतप्रधान मोदींनी मुस्लिम, मुस्लिम आरक्षण, S C, S T, O B C आरक्षण असे सगळे मुद्दे प्रचारात आणून नक्की काय साधण्याचा प्रयत्न केलाय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला संविधान बदलाच्या चर्चेमुळे भाजपला नक्की काय नुकसान होत होतं याबद्दल जाणून घेऊयात. संविधानात आतापर्यंत एकशे पाच पेक्षा जास्त वेळा सुधारणा करण्यात आली आहे, मात्र ते बदलण्याची भाषा कधीही करण्यात आली नव्हती. पण भाजपनं जेव्हा अबकी बार चारशे पारचा नारा दिला तेव्हा काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी याला संविधान बदलण्याच्या चर्चेशी जोडलं. भाजपच्या अनेक नेत्यांनी संविधान बदलण्याची भाषा केल्यामुळं विरोधी पक्षांना भाजपला लक्ष्य करण्याची संधी मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेलं संविधान हे देशभरातील सर्वांसाठीच आणि विशेषतः दलित समाजासाठी भावनिक आणि प्रतिष्ठेचा विषय. या चर्चेमुळं भाजपच्या बाजूनं झुकत असलेला दलित मतदार देखील त्यांच्यापासून दुरावला जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. दलित मतदार हे पारंपरिकपणे काँग्रेसचे मतदार होते. त्यानंतर हा मतदार बहुजन समाज पक्ष किंवा वंचित बहुजन आघाडी यासारख्या प्रादेशिक पक्षांकडे झुकत गेला. मात्र भाजपनं विविध योजनांच्या माध्यमातून लाभार्थीची वोट बँक तयार करून हा मतदार आपल्याकडे आकर्षित केला. सी एस डी एस लोकनीतीच्या सर्वेनुसार दोन हजार चौदा मध्ये भाजपला चोवीस टक्के दलित मतं मिळाली होती, तर दोन हजार एकोणीसला यामध्ये दहा टक्के वाढ होऊन हा आकडा चौतीस टक्क्यांवर गेला. त्यामुळे दलित मतदार भाजपच्या बाजूने झुकत असल्याचं दिसून येत होतं. मात्र संविधान बदलाच्या चर्चेमुळे ही दलित मतं भाजपपासून दुरावून पुन्हा एकदा काँग्रेसच्या बाजूने झुकण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. याचा फटका भाजपला निश्चितच बसला असता. हे लक्षात आल्यानंतर पंतप्रधान मोदींनी प्रचार संविधान बदलण्याच्या चर्चेपासून दूर नेण्यासाठी मुस्लिमांचा मुद्दा पुढे केला असं बोललं जातं.
राजस्थानच्या बांसवाडा येथील एकवीस एप्रिलच्या आपल्या सभेत त्यांनी आधी संपत्तीच्या पुनर्वितरणाचा मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर काँग्रेस तुमची संपत्ती गोळा करून ती जास्त मुलं असलेल्या लोकांना किंवा घुसखोरांना वाटून टाकतील असं वक्तव्य त्यांनी या सभेत केलं. त्यानंतर संपूर्ण प्रचार संविधान बदलावरून हिंदू मुस्लिम विषयाकडे झुकला. बावीस एप्रिलच्या उत्तर प्रदेशातील अलीगड येथील आपल्या सभेत पंतप्रधान मोदींनी संपत्तीचं पुनर्वितरण हा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित करून तो माओवाद्यांशी जोडला. त्यांच्या या दोन भाषणानंतर संविधान बदलाचा मुद्दा मागे पडून प्रचार हिंदू मुस्लिम किंवा संपत्तीचं पुनर्वितरण या विषयावर शिफ्ट होताना दिसतोय. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी प्रचार सुरू केला तो म्हणजे कशा प्रकारे काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा सन्मान केला नाही यापासून. यासाठी मोदींनी उल्लेख केला तो म्हणजे मुस्लिम आरक्षणाचा. राजस्थानच्या टोंक येथील तेवीस एप्रिलच्या सभेत पंतप्रधान मोदींनी मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. संविधानात सुरुवातीला फक्त SC आणि एस टी आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. पुढे जाऊन त्यामध्ये ओबीसी आरक्षणाची भर पडली. यापैकी कोणतंही आरक्षण हे धर्माच्या आधारावर नव्हतं. मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, आदिवासी आणि इतर मागासवर्गीयांना दिलेला आरक्षणाचा अधिकार काँग्रेस आणि इंडिया आघाडीला धर्माच्या आधारावर मुस्लिमांना द्यायचा आहे. मतांच्या राजकारणासाठी काँग्रेस दलित, आदिवासी आणि ओबीसींच्या आरक्षणात मुस्लिमांना भागीदार करण्याचा प्रयत्न करतेय. मात्र जागरूक नागरिक आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या सतर्कतेमुळे हे होऊ शकलं नाहीये असं पंतप्रधान मोदी म्हणालेत. यावरून पंतप्रधान मोदींनी प्रचाराचा टोन हिंदू विरुद्ध मुस्लिम असा न ठेवता तो आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुस्लिम विरुद्ध दलित असा सेट करण्याचा प्रयत्न केलाय. काँग्रेस सातत्यानं संविधान बदलाची चर्चा घडवून आणतीये. संविधान बदल म्हणजे दलित, आदिवासी, ओबीसी यांचे आरक्षण जाणार हा नरेटिव्ह देखील सेट करण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि विरोधक करत होते. मात्र मोदींनी मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा पुढे करून काँग्रेस सत्तेत आली तर ते तुमचे आरक्षण काढून घेतील आणि मुस्लिमांना तुमच्या आरक्षणाचा लाभ देतील असा नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न केलाय. यासाठी त्यांनी जाहीर सभेत काही उदाहरणं देखील दिली आहेत. पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात दोन हजार चार मधील आंध्र प्रदेश सरकारनं कशा प्रकारे सत्तेत आल्यावर पहिल्यांदा मुस्लिम आरक्षणाचा निर्णय घेतला होता यावर भाष्य केलंय. दोन हजार चार मध्ये काँग्रेस सत्तेत आल्यानंतर ते आंध्र प्रदेशमध्ये मुस्लिमांना नोकरी आणि शिक्षणात पाच टक्के आरक्षण देईल अशी घोषणा केली होती. सत्तेत आल्यानंतर त्यांनी आपलं आश्वासन पाळलं आणि पाच टक्के आरक्षणाची घोषणा केली. या निर्णयाविरोधात अनेकांनी कोर्टात धाव घेतली. तेव्हा हायकोर्टानं आरक्षण पाच टक्क्यावरून चार टक्क्यावर आणलं, कारण पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली जात होती. मात्र त्यानंतर दोन हजार दहा मध्ये सुप्रीम कोर्टानं या आरक्षणाची अंमलबजावणी थांबवली आणि हे प्रकरण घटनापीठाकडे पाठवण्याचा निर्णय घेतला. हे प्रकरण अजूनही कोर्टात पडू नये. काँग्रेसनं दोन हजार नऊच्या त्यांच्या जाहीरनाम्यात देखील मुस्लिमांना देशभरात आरक्षण देण्याची घोषणा केली होती. रंगनाथ मिश्रा समितीच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारनं दोन हजार अकरा साली मुस्लिमांसाठी ओबीसी कोट्यातून आठ पूर्णांक पाच टक्के आरक्षणाची शिफारस केली होती. पण मंडल आयोगाच्या फॉर्म्युल्यानुसार आरक्षण कमी करून चार पूर्णांक पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. या सगळ्यांचा आधार घेऊन मोदींनी Congress S C, S T, O B C यांचं आरक्षण काढून ते मुस्लिमांना देतील असं वक्तव्य केलंय. याशिवाय त्यांनी भाजपनं कशा प्रकारे कर्नाटकमधील मुस्लिम आरक्षण संपवलं यावर देखील भाष्य केलंय.
त्यामुळं काँग्रेस संविधान वाचवण्याच्या कितीही गप्पा करत असली तरी ते बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण काढून घेतील आणि ते मुस्लिम समाजाला देतील हे ठासवण्याचा प्रयत्न मोदी करताना दिसतायत. आता भाजपला याचा राजकीय लाभ कशा प्रकारे होऊ शकतो? तर दलित आणि मुस्लिम हे पारंपरिकपणे काँग्रेसचे मतदार समजले जातात. भाजप भोवती असलेल्या असुरक्षिततेच्या वातावरणामुळे मुस्लिम मतदार कधीही भाजपला मतदान करणार नाही. तर संविधान बदलाच्या चर्चेमुळे दलित मतदार देखील भाजपच्या बाजूने जाणार नाही अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळं दलित आणि मुस्लिम मतांचं एकत्रीकरण करून भाजपला कडवी लढत देण्याचा काँग्रेसचा विचार असावा. पण आता मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा काढून मोदींनी दलित आणि मुस्लिम मतांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. यामुळे काय होणार आहे? तर काँग्रेसला एक गठ्ठा मिळू शकणाऱ्या दलित मतांमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून फूट पडली तर याचा थेट फायदा भाजपला होऊ शकतो. हे ओळखूनच मोदींनी आधी मुस्लिम समाजाला प्रचाराच्या केंद्रस्थानी आणलं आणि त्यानंतर काँग्रेस तुमची संपत्ती मुस्लिमांमध्ये वाटून टाकेल हे वक्तव्य करून प्रचार हिंदू विरुद्ध मुस्लिम मुद्द्यावर नेला आणि त्यानंतर मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न उपस्थित करून दलित, आदिवासी आणि ओबीसींच्या आरक्षणावर काँग्रेसचा कसा डोळा आहे हे मांडण्याचा प्रयत्न केला. पण या मुद्द्यावरून खरंच दलित मतांमध्ये फूट पडणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.